आई गो, हळू चालवा ना प्लीज. आता तिने घाबरून पकडलेलं त्याच्या खांद्यावर. तिने पकडलेल्या शर्टची पकड आपोआपच घट्ट झालेली. तशी त्याने ही बाईक स्लो करत एक क्षणाला थांबवली. I am sorry, मला कळला नाही स्पीड ब्रेकर, म्हणूनच आधीच म्हणालो होतो नीट बस. रात्रीची वेळ आहे, तुला कळतंय का? तो आताही चिडला. प्लीज हळू चालवा ना मग, I request you. आता काय 20च्या स्पीडने चालवू का? म्हणजे लवकर घरी पोहोचू हा आपण. आहो, मला जरा भीती वाटते पडण्याची, प्लीज. म्हणजे मी कधीच बसले नाहीये बाईकवर. आपण ऐकत आहात गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते गुंतण्या आतूर फिरूनी भाग 41. मृण्मयी आणि कौस्तुभ दोघंही पार्किंगमध्ये आले. तो बाईकवर बसला आणि बाईकवर तिच्या बसण्याची वाट पाहत होता. 1-2 सेकंद तिची काहीच हालचाल नाही म्हणताना त्याने तिच्याकडे वळून पाहिलं. काय चाललंय तुझं, बसतेस ना? हो, पण आता काय मृण्मयी? एक मिनिट, आता तुला माझ्यासोबत बाईकवर बसायला प्रॉब्लेम आहे असं म्हणू नकोस. त्याचा आवाज आपोआपच वाढला. तसं नाहीये, पण म्हणजे कसं बसू? तिनं असा प्रश्न केला तसा त्याने डोक्यावर हात मारला. कसं बसू हा काय प्रश्न आहे? ओ गॉड, इतर मुली बसतात तशीच बस नाही यार. हो ओके, पण काय आहे? ओ कमॉन मृण्मयी, बस आता पटकन, लेट होतोय घरी जायला. एक साईडला बस, चल. ओके, ती म्हणाली आणि बाईकवर बसण्यासाठी तिच्या मनात संघर्ष सुरू झाला. ती त्याच्या खांद्याला हात लावू का, बाजूच्या पॅन्डलवर पाय देऊन चढू का, कुठे पकडू याच विचारत होती आणि तिला बसायला वेळ लागत होता. आजच्या दिवसात तरी बसून होईल ना मृण्मयी? तो पुन्हा आवाज वाढवत म्हणाला. हो म्हणत ती त्याला न पकडता कशी बशी सावरून बसली. त्यानेही ती बसल्यावर एकदाचा सुस्कारा सोडला. बसलीस का नीट? करू स्टार्ट आता बाईक? नाखुशीने डोळ्यांची उघडझाप करत त्याने तिला विचारलं, कारण तिनं मागच्या साईडला पकडलं असावं. त्याला जराही टच होऊ नये अशी बसलेली ती. हो, ती तिच्या नाजूक आवाजात म्हणाली. ओके, मी स्टार्ट करतोय बाईक. रागाने गाल फुगवून किंचित रुडलीच म्हणत त्याने जरा रागातच बाईक स्टार्ट केली आणि क्षणाला बाईकने वेग पकडला.
मृण्मयी अगदी गच्च डोळे मिटून बसलेली. ती अशी कधीच कोणाच्या बाईकवर बसली नव्हती, त्यामुळे एका साईडला बसल्याने तिला प्रचंड भीती वाटत होती पडायची. अगदी जीव मुठीत घेऊन ती बसलेली आणि एक क्षणाला काही अंतर गेल्यावर तिला एका साईडला आपण घसरतोय असं वाटू लागलेलं. पण बोलणार कशी होती त्याला? मग काय, तशीच बसून राहिली. एक क्षणाला समोर आलेला एक स्पीड ब्रेकर त्याला समजलाच नाही, तशी बाईक बंप झाली आणि बाईक सोबत तीही उडाली आणि त्या उसळीमुळे आपोआपच पुढेही सरली गेली. घाबरून तिनं त्याच्या खांद्याला पकडलं, सोबतच तिच्या तोंडून घाबरून उद्गार बाहेर पडले, आई ग, हळू चालवा ना प्लीज. आता तिनं घाबरून पकडलेल्या त्याच्या खांद्यावर तिने पकडलेल्या शर्टची पकड आपोआपच घट्ट झालेली, तशी त्याने ही बाईक स्लो करत एक क्षणाला थांबवली. I am sorry, मला कळलं नाही स्पीड ब्रेकर, म्हणूनच आधी म्हणालो होतो ना नीट बस, रात्रीची वेळ आहे, तुला कळतंय का? तो आताही चिडला. प्लीज हळू चालवा ना मग, I request you. आता काय 20च्या स्पीडने चालू, म्हणजे लवकरच घरी पोहोचू हा आपण. अहो मला जरा भीती वाटते पडण्याची, प्लीज, म्हणजे मी कधी बसलेच नाहीये बाईकवर. काय, तू एकदाही बाईकवर बसली नाहीयेस कोणाच्या? तुझ्या बाबांच्या? नाही ना बसले. ओ गॉड, मग हे आधी सांगायला काय झालं होतं, आत्ता सांगतेस? तो आणखीनच मागे वळत चिडचिड करत म्हणाला. तुम्ही चिडू नका ना प्लीज, पण तुमच्या बाईकवर बसले ना आज, मला भीती वाटते तरी, प्लीज रागावू नका ना. ती बारीक आवाजात म्हणत होती आणि आता त्याला तिच्यावर रागवायची ही लाज वाटत होती. हो, माझ्यावर खूप मोठा उपकार केलायस तू माझ्या बाईकवर बसून. काय आहे ना मृण्मयी, नीट बसलीस ना तर नाही वाटणार भीती, पण मी कोण सांगणारा आणि तू माझं ऐकशील मग तर मीच धन्य होईल. तिने एव्हाना त्याच्या खांद्याला पकडलेला हात बाजूला घेतलेला आणि ती पुन्हा नीट मागे सरून बसली, पण पुन्हा तिने मागच्याच हँडलला पकडलेलं. बरं आता करू का चालू? अहो करा. त्याचा वाढलेला आवाज ऐकून ती अखेर म्हणाली. अन ती मघासारखंच बसलेली आणि तरीही चालू करायला हो म्हणत होती पाहून त्याचा राग आता अनावर होत होता. 5-5 मिनिटाला तो असा बाईक थांबवू शकणार नव्हता, नाहीतर घरी जायला आणखीनच लेट झाला असता. ऑलरेडी घड्याळात 11:30 होत आलेले आणि रात्र होऊ लागलेली. त्यालाही घरी पोहोचणं गरजेचं वाटू लागलेलं. चला ना आता, काय झालं? तो 2 सेकंद कसला तरी विचार करत होता हे पाहून तीच त्याला म्हणाली. तसा मोठा श्वास घेऊन तो सरळ तसाच तिच्याकडे मागे वळला. हात दे तुझा. हं?
हात दे तुझा मृण्मयी, तो त्याचे दोन्ही हात तिच्याकडे मागे उलटे करत म्हणाला. त्याने असे मागे केलेले दोन्ही हात आणि तिला तिचे हात मागत होता पाहून तिच्या हृदयाचा ठोका चुकलेलाच त्या क्षणाला. सोबतच हृदयात प्रचंड हलचल झालेली अजूनही त्याच्या हातात हात कसा देऊ या विचारात होती ती. मृण्मयी, देते आहेस का आता? का इथंच बसायचंय तुला रात्रभर? अहो म्हणत तिने त्याच्या हातावर हात ठेवले. तसे त्याने ते पकडले आणि तसंच तिला पुढे त्याच्याकडे ओढलं आणि तिचे हात त्याच्या स्वतःभोवती लपेटले. तशी ती आपोआपच आणखीन पुढे सरली गेली होती. त्याला चिकटल्यावर तिच्या आणि त्याच्या मनात झालेली हलचल तर अवर्णनीय होती. आता अशीच बस, हलू नकोस. ही बाईक घरीच थांबेल, लक्षात ठेव. ओके, ती बारीक आवाजात म्हणाली आणि पुढच्या क्षणाला त्याने बाईक स्टार्ट केली. बाईक आता घराच्या दिशेने धावत होती. तीही त्याला अगदी चिकटून बसलेली. त्याच्या पाठीमागे बसलेल्या मृण्मयीचं मात्र हृदय चांगलंच धडधडत होतं आणि तिचं डोकं आता आपोआपच त्याच्या पाठीवर टेकलेलं. घाबरून का असेना किंवा कशी का असेना, पण ती तो सांगेल तशी बसलेली आणि तिच्या नाजूक हातांचा विळखा त्याच्या भोवती होता. जबरदस्तीने म्हणा पण होता तरीही तो अनुभव त्याला सुखावून जात होता. मग मात्र जरा जाणून बुजून त्याने बाईक वेगातच घेतलेली, कारण बाईकचा वेग वाढताच तिच्या हातांचा त्याच्या भोवतीचा विळखा अधिकाधिक घट्ट होत जायचा. तिची ती सोबत त्याला आवडत होती. त्यावेळी त्याला दुखवायचं नाही म्हणून तरी ती त्याचं ऐकत होती. उगाच रिॲक्ट होत नव्हती हे सुद्धा त्याला काही कमी वाटत नव्हतं. आणि त्याच्या गालातली स्माईल आणखीनच ब्राईट होत होती. तो पहिला पहिला बाईक रायडिंगचा अनुभव नाही म्हटला तरी त्याच्यासाठी अविस्मरणीय झालेला. काही वेळाने बाईक डायरेक्ट घरी थांबली. बाईक थांबल्यावर ती उतरेल असंच त्याला वाटलेलं, पण तिची काहीच हालचाल नव्हती. बहुतेक तिची झोप लागली असावी. मृण्मयी, झोपलीस की काय? उतरतेस ना, घर आलंय, तो तिला आवाज देऊन म्हणाला. मग मात्र ती अगदी गडबडून जागी झाली. ओ सॉरी म्हणत पटकन खाली उतरली. त्याने बाईक लावेपर्यंत तिथंच थांबली आणि मग त्याच्यासोबत आत निघाली. त्यालाही तिचं हे वागणं क्षणाक्षणाला आश्चर्यचकित करत होतं. दोघंही मेन डोअरवर आले आणि त्याने डोअर बेल वाजवली. एक 2-3 सेकंदाच्या अंतराने केतननेच दार उघडलं. अरे आलात काय रे, इतका वेळ कुठे राहिला होता कौस्तुभ? किती वाजलेत पाहिलंस का?
अरे ते बरं बरं असू दे, एक्सप्लेन करायची गरज नाही एवढी, कळतं तेवढं मला. बरं चल, गुड नाईट. हो, गुड नाईट. त्या दोघांचं बोलणं चाललेलं मृण्मयी मात्र वर निघून गेली. वर येऊन ती फ्रेश व्हायला गेली होती. एवढ्यात कौस्तुभ वर आला. डोर लावला आणि तिची बाहेर येण्याची वाट पाहू लागला. ती चेंज करून आली आणि मग तो फ्रेश व्हायला गेला. आणि तो फ्रेश होऊन चेंज करून येईपर्यंत ती मात्र झोपून गेली होती. बाहेर येताच तिला एक क्षणभर पाहत राहिलेला तो. तिच्याकडून थोडा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळत होता आणि त्याचं मन भलत्याच प्रकारे उचल खात होतं. आणि मनात उमटणाऱ्या भावनांना कंट्रोल करत तो अखेर स्वतःलाच समजावू लागला. ॲटलिस्ट सध्या तरी ती पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देते. This is lot to me. हेच तर हवं होतं मला यार मृण्मयी आधीपासून. चला, देर आहे दुरुस्त आहे. आता उद्या खूप महत्वाची गोष्ट आहे, काउन्सिलिंग आहे तुझं, तर I hope Tu support करशील. आशा आहे त्यानंतर तरी फार वेळ वाट नाही पाहावी लागणार मला तुझी मृण्मयी. किती वाट पाहायची यार मी तरी. I know घाई नाहीच करायला हवी, पण मलाच कळत नाही मला काय होतं. मी लगेच जास्ती अपेक्षा करू लागतो आणि असो. आताही सगळं विसरून तिच्या जवळ जायची इच्छा त्याच्या मनात तीव्रतेने उमडून गेली, पण स्वतःवर ताबा ठेवत तो सोफ्यावर येऊन पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तिला जाग आली तेव्हाही कौस्तुभ आरशासमोर आवरत होता. शर्टवर खूप सारा परफ्यूम मारून त्याने हातात घड्याळ चढवलं आणि आरशासमोर पुढचे केस पुन्हा एकदा हाताने ठीक करू लागला. तिचं लक्ष त्याच्याकडे जात होतं आणि आज तिला तो उगाचच एखाद्या हिरोसारखा भासत होता. कधी लक्ष दिलं नव्हतं का त्याच्याकडे तिने? तिलाही स्वतःच आश्चर्य वाटत होतं. मृण्मयी आवर, लक्षात आहे ना, नाश्ता वगैरे झाल्यावर जायचंय आपल्याला एका ठिकाणी. तो आरशात पाहतच म्हणाला. अ हो, म्हणत तिनं हातातल्या ब्लँकेटची घडी करण्याचा वेग जरा वाढवला. त्याचं ब्लँकेट आणि उषा अजूनही तिथे सोफ्यावर लोळत होत्या. तो आवरून त्याची घडी करायला गेला. ब्लँकेट उचलणार तसं मृण्मयी एवढ्यात तिथं पोहोचली आणि त्या ब्लँकेटचं एक टोक तिच्या हातात होतं. तसं त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं. राहू द्या, मी करते याची घडी, ती खाली पाहून म्हणत होती. ओके, मी खाली म्हणत तो खाली जायला निघाला. त्याचा त्याच्या कानावर विश्वास बसत नव्हता. तिने आज चक्क त्याच्या ब्लँकेटची घडी घालायलाही पुढाकार घेतला होता. तसंही तिनं ते केलंच असतं, पण तोच रागाच्या भरात तिच्याकडून काही हेल्प न घेण्याचा प्रयत्न करायचा. पण आज मात्र तो गपगुमाने खाली निघून आला.
काहीतरी चांगलं होणार असल्याची आशा आज त्याच्या मनाला उगाचच वाटत होती. तसंही पर्णीच्या बोलण्यातून एव्हाना मृण्मयीला ती केतनची काय काय कामं करत असायची हे तिच्याही लक्षात येऊ लागलेलं. त्या दोघात असलेलं प्रेम, त्यांच्यातलं ते बॉन्डिंग नक्कीच कोणाच्याही नजरेत भरेल असंच होतं आणि त्यामुळे आपोआपच तिच्यातही बदल घडून येऊ लागलेला. तिनेही पटापट आवरलं आणि काल आणलेल्या ड्रेसमधील एक नवीन ड्रेस आंघोळीनंतर घातला आणि ती खाली आली. आज कौस्तुभ नाश्त्यासाठी सोबत असणार होता. तिला या विचाराने छान वाटत होतं. कौस्तुभचं आजूबाजूला असणं आता तिला खटकत नव्हतं का? याआधी तो तिच्या आजूबाजूला असला की वातावरणात एक जडपणा तिला जाणवायचा, पण आता तिला असं वाटत नव्हतं. तो जडपणा आता तिला वाटत नव्हता. उलट तो आजूबाजूला असला की कसली तरी मनावर मोहिनी झाल्यासारखी वाटत होती. बहुधा हळूहळू तिलाही त्याच्या आजूबाजूला असण्याची सवय होऊ लागलेली. तिच्याही नकळत ती त्याचा विचार करू लागलेली. बस आता तिला त्याच्यासमोर हे स्वीकारायला किती वेळ लागणार होता हे मात्र तिलाही माहिती नव्हतं, कारण ही सुरुवात होती. तिच्या मनात त्याच्यासाठी जागा जी होऊ लागलेली. आजचा पार्ट इथं संपलेला आहे. कसं वाटतंय मृण्मयीचं हे बदलणारं रूप पाहून? आणि आता तर काय तिचं काउन्सिलिंग सेशन होणार आहे. बघूया त्या काउन्सिलिंग सेशनमध्ये काय समोर येतंय. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.